नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नराधमाचा एन्काऊंटर, लोक आनंदले, विरोधक का घाबरले? मित्रहो, चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली बदलापूरच्या शाळेतील एक स्वच्छता कामगार अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी त्याला कारागृहातून चौकशीसाठी बाहेर काढल्यानंतर नेत असताना चौकशीच्या ठिकाणी एन्काऊंटर झाला. पोलिसांच्या गोळीबारात, पोलिसांच्याच गाडीमध्ये झालेल्या गोळीबारात तो ठार झाला. हे प्रकरण सध्या गाजतं आहे. सर्वसाधारणपणे पारंपरिक पद्धतीनं विचार करायचा झाला तर या प्रकरणाचा आरोप अत्यंत गंभीर आहे हे लक्षात घेऊन सुद्धा त्याचा जो काही निर्णय व्हायला हवा होता तो न्यायालयात झाला असता तर बरं झालं असतं, असंच सर्वसामान्य माणसाला वाटतं. पण यावेळची परिस्थिती वेगळी आहे. आत्ता अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला यामुळे लोक अतिशय आनंदी आहेत, विशेषतः महिला वर्ग. आम्हाला जे हवं होतं तेच झालंय. हा एन्काऊंटर खरा आहे, खोटा आहे, कोण प्रतिहल्ला करत होतं, कोणी हल्ल्याला पहिल्यांदा, याच्याविषयी आम्हाला काही देणं घेणं नाही. त्याला मारला हे चांगलं झालं, नराधमाला मारला, आम्हाला न्याय मिळाला असं म्हणून बदलापूर, कल्याण, ठाणे आणि अनेक भागामध्ये लोकांनी पेढे वाटले, लोकांनी आनंदोत्सव साजरा केला. याच्यामध्ये कसं आहे पा, दोन आपल्याला जो माणूस नको आहे, जो आपल्या दृष्टीनं अत्यंत गंभीर गुन्हेगार आहे, त्याला न्याय देण्याच्या मग दोन प्रक्रिया, दोन व्यवस्था, दोन प्रणाली. एक न्यायालयात रीतसर किंवा पोलिसांच्या हस्ते त्याला चकमकीमध्ये ठार मारायचा आणि न्याय मिळवायचा, अशा दोन पद्धती आहेत. आत्ता दुसऱ्या पद्धतीनं तो गेलेला आहे नराधम, त्यामुळे सगळे लोक आनंदी आहेत. आता याच्यामध्ये विचार करण्याची जी पद्धत आहे, विचार करण्याचा जो क्षण आहे तो असा आहे की आपल्याकडे विशिष्ट राजकीय परिस्थिती आहे जी इतर देशात नसते. तर सार्वजनिक हिताविषयी किमान एकमत सत्ताधारी पक्ष आणि विरोधक यांच्यामध्ये सार्वजनिक हिताविषयी किमान एकमत इतर देशात असतं, आपल्या देशात नाही. त्यामुळे एन्काउंटरचे अधिकार एका सरकारी यंत्रणेला, न्यायालयाव्यतिरिक्त पोलीस यंत्रणेला किती द्यायचे हा फक्त गंभीर मतभेदाचा मुद्दा आहे. कारण आत्ता आपल्याला आप भाजपचं सरकार आहे आणि एन्काउंटर झालं बरं झालं असं वाटतंय, पण उद्या समजा शरद पवारांचं सरकार असेल, राहुल गांधींचं सरकार असेल, संजय राऊतांचं सरकार असेल आणि त्यांनी एन्काउंटर केला तर त्यामागचा हेतू आणि आत्ता जो एन्काउंटर झाला आहे झाला असेल तर त्यामागचा हेतू हे सगळ्यांना समान पद्धतीनं पसंत पडणार आहेत का, हा मुद्दा आहे. दोन न्याया न्यायप्रणाली त्याचा आपण विचार, आणि याला काँग्रेस जबाबदार आहे. काँग्रेसच्या भ्रांत राष्ट्रवादामुळे कुठेच विरोधी पक्ष आणि सरकार यांचं एकमत होत नाही, सरकारी पक्ष आणि विरोधी पक्ष. तर हे काय आहे हे एकदा बघायला पाहिजे. लोक आता न्यायालयाने सुद्धा आणि सरकारने सुद्धा विचार करायला पाहिजे की लोक का आनंदले, लोकांना न्याय हवा आहे, मग तो न्याय पटकन मिळत नाही अशीच आपल्याकडे पद्धत आहे. वर्षानुवर्ष प्रकरणं लोंबकळत पडलेली असतात. याच्यातून लोक आनंदले यावर टीका करण्यापेक्षा न्यायालयानं अंतर्मुख व्हायला पाहिजे, सरकारनं अंतर्मुख, सरकारी यंत्रणेनं अंतर्मुख व्हायला पाहिजे आणि न्याय पटकन लोकांना कसा मिळेल, न्यायसंस्थेवर विश्वास. आत्ता लोक आनंदले याचा अर्थ एक प्रकारे न्यायसंस्थेवर लोकांचा तेवढा विश्वास नाही. विश्वास उडालाय असं मी म्हणत नाही, विश्वास नाही असं मी म्हणत नाही, जेवढा असायला पाहिजे तेवढा नाही आणि त्यामुळे लोक आनंदलेत. महिला पुढे येऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत की आम्ही हेच केलं असतं, आम्हाला जे हवं होतं ते झालं, तो पोलिसांच्या चकमकीत गेला तो. आता आणखीन दोन मुद्दे आहेत त्याचा आपण विचार करू आणि मग शेवटी काँग्रेस आणि बाकीचे विरोधी पक्ष का घाबरलेत या एन्काउंटरला आणि ते विरोध का करतायत आणि तुम्ही बंदूक चालवता आम्ही संविधान घेऊन लढू वगैरे ती जी भाषणं राणा भीमदेवी थाटाची करतायत त्यामागचं कारण काय आहे ते मी सगळ्यात शेवटी सांगतो. आत्ता या अक्षय शिंदेचे जो एन्काउंटरमध्ये गेला त्याचे आई वडील काय म्हणतायत पहा. आई वडील असं म्हणतायत की हा फटाक्यांना घाबरणारा मुलगा आहे, हा रस्ता वळताना देखील माझा हात धरतो असं आई सांगते, त्याला रस्ता ओलांडताना सुद्धा भीती वाटते, हा पोलिसांचं रिव्हॉल्वर पिस्तूल कसं काय काढून घेऊ शकतो आणि ते लॉक केलेलं असतं ते अनलॉक करून कसं काय मारू शकतो वगैरे. अशा प्रकारे त्यांनी आपला मुलगा इनोसंट आहे, गुन्हेगार नाही आहे या याच्यामध्ये त्यांनी त्याला मारलेला आहे ठरवून, त्यांनी पोलिसांवर गोळीबार केलेला नाही आहे, असा आईवडिलांचा सांगण्याचा एक प्रयत्न आहे. आपण त्याविषयी थोडंसं पाहू. आता त्याच्यावर जो आरोप आहे तो लैंगिक शोषणाचा, आणि ते सुद्धा चिमुरड्या चार वर्षाच्या मुली. कसं आहे पहा की जगामध्ये अनेक तत्त्वज्ञानांचं तत्त्वज्ञांचं असं मत आहे की जगातलं ही नातीभीती आपण जसे सुसंस्कृत होत गेलो तशी निर्माण झाली, काका मामा मावशा आत्या वगैरे. खरं नातं एकच आहे, स्त्री पुरुष. स्त्रीला पुरुषाविषयी आणि पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण वाटतं, हा नैसर्गिक न्याय आहे. पण पुरुषाला चार वर्षाच्या मुलीविषयी आकर्षण वाटावं आणि त्यांनी त्याचं प्रत्यक्ष उपभोग घ्यावा त्यांना फसवून, ही विकृती आहे. मग ही विकृती एकदम नाही निर्माण होत, ही विकृती वर्षानुवर्ष जोपासली जाते. मग ते या अक्षयच्या आईवडिलांच्या लक्षात आलं होतं का? मग ही जी प्रवृत्ती आहे ती इतकी गुन्हेगारी प्रवृत्तीची आणि इतकी अधम प्रवृत्तीची आहे. असा माणूस, मानसिक मानसिक संतुलन बिघडलेला माणूस काहीही करू शकतो. त्यामुळे तो रस्ता ओलांडताना घाबरत होता वगैरे. आणि मानसशास्त्रज्ञांना जर तुम्ही विचाराल तर अशी जी घाबरट वाटतात मुलं, त्यांना नेहमी एक प्रश्न छळत असतो की आपण इतके घाबरट कसे, आपण घाबरट नाही हे दाखवायला पाहिजे, म्हणून ते संधीची वाट बघत असतात आणि मी पण तुमच्या इतका शूर आहे असं दाखवण्यासाठी ते काही धाडस करतात. तसा प्रकार याच्या बाबतीत झालेला असू शकतो. त्या आईवडिलांनी जी कारणं दिली ती कारणं टिकणारी नाही आहेत जर नीट विचार केला तर. आता हे एन्काउंटर पोलिसांनी मुद्दाम त्याला चकमकीत मारलाय असं काही असं विरोधकांचं म्हणणं आहे. तर ते आता काय न्यायालयामध्ये याची संपूर्ण चौकशी व्हायला हवे असं माझं मत आहे. जे काही झालं त्याची चौकशी व्हायला, काही प्रकरण कुठलंही काही दडवून ठेवू नका, लोकांसमोर सगळ्या गोष्टी येऊ देत. पण तिथे जर या पोलिसांच्या वतीनं जो जो वकील बाजू मांडेल तो काय प्रकारचा युक्तिवाद करू शकतो पहा. साधारणपणे असं एन्काउंटर केला जातो मुंबईमध्ये. अधोविश्व म्हणजे अंडरवर्ल्ड, तीस चाळीस वर्षापूर्वी पोलिसांनी एन्काउंटर करून मोठमोठे गुन्हेगार ज्यांना संपवलेलं आहे. आत्ता पोलीस या लैंगिक शोषणाचा हा गुन्हा आहे, इथे दरोडे घातलेत किंवा हत्याकांड, तो रामन राघवन वगैरे तसं काही नाही. म्हणजे समाजाला अक्षय शिंदेपासून तसा धोका नाही आहे.
तो जो गुन्हा आहे त्याचा, त्याच्यामध्ये त्या मुलीचा प्राण नाही जा गेलेला आहे, यांनी त्याचा गैरफायदा घेतला आहे. गुन्हा अत्यंत गंभीर आहे, पण रामन राघवन प्रकरण आणि अक्षय शिंदे हे वेगळं आहे. त्यामुळे रामन राघवन प्रकरण किंवा आणखीन काही असं त्याच्यामध्ये सरकार पक्ष पुरावे दडपण्याचा प्रयत्न करू शकतो की याच्यामागे कोण आहे, कोणी सांगितलंय का, किंवा बँकांवर दरोडा किंवा आणखीन काही. प्रत्यक्ष गुन्हा करणारी व्यक्ती आणि त्याला प्रेरणा देणारी, त्याला मदत करणारी, त्याला साह्यभूत अशा काही गोष्टी पुरवणारी ही वेगळी असते. तर ती जी दुसरी बाहेरची बलाढ्य शक्ती आहे ती उजेडात येऊ नये म्हणून मग हा मूळ पुरावा जो आहे तो नष्ट. इथे अक्षय शिंदे कोणाला एक्सपोज करणार होता, कोण त्याला प्रेरणा देत होतं? अशा ठिकाणी कोण किती गुन्हेगार असला तरी चार वर्षाच्या मुलीवर तू बलात्कार कर अशी प्रेरणा त्याला कोणी देणार नाही, त्यात कोणाचा स्वार्थ आहे. त्यामुळे मुद्दाम पुरावे नष्ट करण्यासाठी त्याला मारला, कारण तो मुख्य पुरावा आहे. असा जो युक्तिवाद केला जातो तो इथे टिकत नाही. आणि मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे एकदम दाटीवाटीत सगळे बसलेले असताना तो रिव्हॉल्वर काढेल कसा? अहो, दाटीवाटीत बसलेत याचाच अर्थ ते रिव्हॉल्वर त्याच्या अंगाला लागत होतं, त्याच्या हाताला, आणि त्यामुळे सारखं जे रिव्हॉल्वर अंगाला लागतंय ते आपण काढून का घेऊ शकत नाही? आणि म्हणून त्यांनी नुसता हात असा बाजूला करायचा आहे, डावा हात, आणि डाव्या हाताने असं काढून घ्यायचं आहे. आता ते लॉक होतं, अनलॉक होतं, हा अगदी न्यायालयामध्ये या गोष्टी उघड होतील. तर प्रे सांगायचा मुद्दा हा असा आहे. आता दुसरं, लोक आनंदले हे चांगलं आहे, पण ठाण्यामध्ये शिवसेनेनं आनंदोत्सव साजरा करणं आणि बघा शिंद्यांच्या, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आम्ही असा न्याय करतो हे सांगणं, किंवा देवेंद्र फडणवीसांच्या नावानं फलक लागणं रस्त्यात आणि बदलापुरा असं असे फलक लागणं की आम्ही असे प्रकरणं मिटवतो, सरकारच्या ही कोणी हे कोणी फलक लावले काही कल्पना नाही, पण किंवा शिवसेनेने आनंदोत्सव साजरा करणं आणि सर्वसामान्य लोकांनी आनंदोत्सव साजरा करणं याच्यामध्ये खूप अंतर आहे. त्या राजकीय पक्षांनी अशा प्रश्नांवर मत व्यक्त करताना खूप सावधानता बाळगायला पाहिजे, घाई करता कामा नये. तुम्हाला आनंद जरी व्यक्त झाला तरी तो व्यक्त करण्याच्या सुसंस्कृत नागर पद्धती आहे, त्या पद्धतीनं तो आनंद व्यक्त व्हायला हवा होता असं मला वाटतं. आता विरोधक जे आहेत विरोधक का घाबरलेत असा प्रश्न मी विचारला आहे. का घाबरले असतील विरोधक? विरोधकांना असं वाटतंय की ही एक नवीन पद्धती आहे, एक नवीन चिन्ह आहे, नवीन लक्षण आहे, नवीन सुरुवात आहे की लोक आता गुन्हेगाराला शिक्षा व्हायला पाहिजे अशासाठी रस्त्यावर येत आहेत, आनंद व्यक्त करतायत, शिक्षा जाव, मग तो शिक्षा कशाही प्रकारे तुम्ही करा, गुन्हेगाराला शिक्षा झाली ना, हे लोक जर मागे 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 गेले तर एकंदर भारताची अधोगती जी झालेली आहे गेल्या सत्तर वर्षात ती अनैसर्गिक कृत्रिम फाळणीमुळं झालेली आहे. आणि ते फाळणीचे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झालेली नाही. तर कधीतरी ही मागणी, कारण परदेशात अशा मागण्या होतात, परदेशात लोक रस्त्यावर येतात आणि जे एकेकाळी वंदनीय नेते मानले होते त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, तर लोक आपल्या पद्धतीनं शिक्षा देतात. असं भारतात घडलेलं नाही. भारतात फाळणीचे गुन्हेगार निर्दोष, भारताचे फाळणीचे गुन्हेगार त्यांना कसल्याही प्रकारे शिक्षा झाली नाही. आणि एक प्रकारे आत्ता ते नाही आहेत सगळे नेते, त्यामुळे आत्ता कशी शिक्षा करणार? तर फाळणी अजूनही फाळणी झाली आहे, काही चूक झालेली नाही, आमचा काही त्याच्यात दोष नाही असं मानणारा काँग्रेस पक्ष आहे. तर लोकांमध्ये ही जी जागृती होते त्याचा परिणाम मतदानांवरून आपण निवडणुका हरू शकतो. काँग्रेसला शासन करायला पाहिजे, काँग्रेसला शासन झालं नाही, इतर देशामध्ये झालं असतं. काश्मीर का नाही भारतात पूर्णपणे विलीन होऊ दिला नेहरूंनी? लढाई का थांबवली? त्याची चौकशी व्हायला पाहिजे. चीनमध्ये का पराभव झाला? चौकशी व्हायला पाहिजे. याविषयी ज्यांना शिक्षा व्हायला पाहिजे होती त्यांनी त्यागपत्र द्यायला होतं अनेक प्रकारानं, ते त्यांनी केलेलं नाही. तर लोकांमध्ये ही जागृती जर झाली निर्माण, आता शर् शर्मिष्ठा शर्मिला ठाकरे या रस्त्यावर येऊन बोलतायत, मला आनंद झाला, ही वेगळी घटना आहे. तर याच्या पुढची पायरी म्हणजे प्रगल्भ लोक जे आहेत, वाचन करणारे आहेत, ते मागणी आज पाच दहा वर्षात करू शकतात की फाळणीच्या गुन्हेगारांना शिक्षा करा. फाळणीमुळे आमचं आतोनात पिढ्यानपिढ्या, दोन तीन पिढ्या बरबाद झालेल्या आहेत भ्रांत राष्ट्रवादामुळे, भ्रांत धर्मनिरपेक्षतावादामुळे. आम्ही मोकळेपणानं जगू शकलो नाही, अशी मागणी येऊ शकते, अशी विरोधकांना भीती वाटते आणि म्हणून ते आरडाओरड करतायत. त्यांना अक्षय शिंदे मेल्याचं दुःख नाही आणि काही सोयर नाही आणि सुतक नाही. त्यांना आपल्या अस्तित्व, आपला एन्काऊंटर होईल निवडणुकीत अशी भीती त्यांना वाटते आणि म्हणून ते आरडाओरड करतायत. त्यांचा आरडाओरडा काय समजून आपण लोकांनी घेतलं पाहिजे. आणि न्यायालयामध्ये निर्णय झाला पाहिजे. ही आपलं मत आपण पुन्हा पुन्हा व्यक्त केलं पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.